नमस्कार, महा Liveच्या या विशेष बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
माजी खासदार तथा लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार कुंडलवाडी येथे आयोजित कार्यक्रमास जात असताना बिलोली नगरीचे माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे व प्रताप पाटील चिखलीकर मित्र मंडळाच्या वतीने तुडमे यांच्या निवासस्थानाजवळ कार्यक्रमाचं आयोजन करून एकावन्न किलोचा हार घातल्यानंतर प्रताप पाटील चिखलीकर यांचा केक कापून वाढदिवस साजरा केलाय. पुढील काळात आमदार चिखलीकर हे मंत्री व्हावेत अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. माजी आमदार अविनाश घाटे, मोहन अण्णा हंबर्डे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस वसंत पाटील सुगावे, युवकचे प्रदेश उपाध्यक्ष संभाजी पाटील मुकणर, कन्हैया कदम, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर, बिलोली तालुकाध्यक्ष रणजित पाटील हिवराळे, निळकंठ पाटील दुडल, गणेश पाटील नरवाडे, मोहन अण्णा हंबर्डे, अभिजित तुडमे, इंद्रजित तुडमे, सेवानिवृत्त अधिकारी बी पी नरोड, श्रीनिवास पाटील गुजरीकर, आनंदराव बिराजदार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांची उपस्थिती होती. माजी नगराध्यक्ष विजयकुमार कुंचनवार व राजीव गादगे मित्र मंडळाच्या वतीने जुना बसस्थानक परिसरात माजी खासदार व लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी आमदार अविनाश घाटे, मोहन अण्णा हंबर्डे, श्रीनिवास पाटील गुजरीकर, मारुती राहिरे यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती. बिलोली शहरातील कुंडलवाडी रोड परिसरात असलेल्या परीट समाजाच्या नियोजित जागेत माजी खासदार तथा लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते आज शुक्रवारी धोबी घाटाचं भूमिपूजन करण्यात आले. विशेष म्हणजे प्रतापराव पाटील चिखलीकर यांनीच खासदार असताना सदर धोबी घाटास निधी मंजूर केली होती. यावेळी माजी आमदार अविनाश घाटे, मोहन अण्णा हंबर्डे, माजी नगराध्यक्ष विजय कुंचनवार, इंद्रजित तुडमे यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी व समाज बांधवांची उपस्थिती होती.
मी कुंडलवाडी येथे काही कार्यक्रमाच्या निमित्तानं जात असताना माझे ज्येष्ठ सहकारी, माजी नगराध्यक्ष यादवरावजी तुडमे, दुसरे माझे सहकारी विजयकुमार कुंचनवार आणि या सर्व मित्रपरिवारांनी परवाच माझा वाढदिवस झाला म्हणून एका मित्राचा वाढदिवस साजरा करावा या भावनेने सर्वांनी कार्यक्रम ठेवून मला शुभेच्छा दिल्या. आणि रस्त्यातच धोबी घाट बांधण्याचा साठी मी जेव्हा खासदार होतो तेव्हा निधी दिला. आमच्या इंद्रजीतची इच्छा होती की जाताना मी नारळ या ठिकाणी फोडलं पाहिजे किंवा कामाचा शुभारंभ केला पाहिजे.
खरं तर या लोकांनी माझ्यावर खूप मोठं प्रेम केलेलं आहे, मला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. मी जरी थोडाफार निधी दिला असेल तरी त्या निधीपेक्षा कितीतरी पटीनं त्या जनतेने माझ्यावर प्रेम केले. त्या जनतेच्या प्रेमाची उतराई कामाच्या माध्यमातून होण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. मी या कामाला शुभेच्छा देतो आणि माझ्या सर्व मित्रांनी, माझ्या सर्व सहकाऱ्यांनी जो मला शुभेच्छा देण्यासाठी कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद करतो.
बिलोली तालुक्यातील डोणगाव खुर्द येथे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत चाललेल्या कामाची चौकशी करावी अशी मागणी हनुमंत मोकनपल्ले, कपिल मठमवाड, प्रकाश इटागोटे, हनुमंत गिरी, शंकर वाघमारे, जनार्दन वाघमारे, हनुमंत वाघमारे, दादाराव पवार, किशनराव कानोले, लक्ष्मण उस्केलवाड, अशोक पुनवार, शिवशंकर माचपुरे, बालाजी इबितवार आदी जणांनी आपल्या स्वाक्षरी करून बिलोली पंचायत समितीकडे निवेदन सादर केले होते. सदर निवेदनानंतर या ग्रामपंचायत कार्यालयाचे रोजगार सेवक आपले कौटुंबिक कारण देत आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. बिलोली तालुक्यातील अपंग बांधवांना अंत्योदय शिधापत्रिका दिली जावी या मागणीसाठी प्रहारचे पदाधिकारी शंकर आचेवाड यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन बिलोली तहसील प्रशासनाच्या वतीने आज शुक्रवारी नायब तहसीलदार बालाजी मिट्टेवाड व सुषमा मोहोर यांनी जवळपास पन्नास पेक्षा अधिक अपंग लाभार्थ्यांना डिजिटल शिधापत्रिकेचं वाटप केले. विशेष म्हणजे शंकर आचेवाड हे गेल्या अनेक वर्षांपासून अपंग व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी विविध मोर्चे व आंदोलन काढत असतात. सोबतच आज मिळवून दिलेल्या डिजिटल शिधापत्रिकेमुळे आचेवाड यांचे अपंग बांधव आभार मानत आहे.
प्रहार संघटनेच्या मागणीप्रमाणे श्री आचेवाड तालुकाध्यक्ष बिलोली यांच्या मागणीप्रमाणे बिलोली तालुक्यातील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना आपण आज अंत्योदयाचे शिधापत्रिका व काही जर अंत्योदयमध्ये बसत नसतील तर त्यांना पी एच एसचा लाभ देऊन त्यांना सर्वांना ई शिधापत्रिका आज या ठिकाणी वितरित करण्यात आलेल्या आहे.
आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या संकल्पनेतून त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक मोहीम राबवली होती आपण अंत्योदयमध्ये समाविष्ट करण्यासाठी. गोरगरीब, कष्टकरी, कामगार, माझे दिव्यांग बांधव व असेच एक आठ ते दहा गावातले लाभार्थी होते. प्रत्येक गावातले एक चार ते पाच लोकांना आम्ही लाभ मिळवून दिलेला आहे. आणि आज नायब तहसीलदार साहेब, पुरवठा विभागाचे मॅडम आणि व सर्व पुरवठा विभागाची टीम आणि आम्ही सर्वजण पदाधिकारी सर्वांनी मिळून आज त्यांची शिधापत्रिका वाटप केली. आणि इथून पुढं तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे, दिव्यांग बांधव असतील, कष्टकरी, कामगार, गोरगरीब, विधवा महिला असतील, त्यांचं पेमेंट असेल किंवा त्यांचं राशन कार्डचं काम असेल, असंच आम्हाला तुमचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभावा.
कासराळी येथील भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड यांच्या परिवारात गेल्या पाच ते सहा दिवसांपूर्वी त्यांच्या मातोश्री व मामा यांचं एकाच दिवशी दुःखद निधन झाले होते. सदर घटनेनंतर आज शुक्रवारी माजी खासदार व विद्यमान आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी ठक्करवाड परिवाराचे सांत्वन करून धीर दिला आहे. यावेळी लक्ष्मणराव ठक्करवाड व ठक्करवाड परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती. नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कुंडलवाडी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर विठ्ठलराव कुडमुलवार व श्रीनिवास पाटील गुजरीकर यांच्या वतीने कुंडलवाडी येथील के रामलू मंगल कार्यालयात शुक्रवारी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मंगल कार्यालय परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण केल्यानंतर शहरातील पत्रकारांचा सन्मान, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव, तर दिव्यांग व्यक्तींना उबदार चादरीचं वाटप माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात आले. विशेष म्हणजे प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत आयोजित राष्ट्रवादी नांदेड जिल्ह्यात एक नंबरचा पक्ष होत असून आपण सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करावा असं जाहीर आवाहन या आयोजित कार्यक्रमातून चिखलीकर यांनी भाजप लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्ते यांना केला आहे.
म्हणून मतदारसंघातल्या मतदारांच्या विश्वासावर मी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये नंबर एकचा पक्ष करण्यासाठी धडपड करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये नंबर एकचा पक्ष होईल, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा लागेल, या पद्धतीनं निश्चितपणानं माझा प्रयत्न राहणार आहे. आता तुमची थोडीशी अडचण दिसते, बऱ्याच लोकांची अडचण दिसते. आता अडखित्यात राहून, अडचणीत राहून मार्ग निघणार नाही. आपल्याला सगळ्यांना निर्णय घ्यायचा आहे, एका दिलदार मित्राच्या सोबत राहायचं आहे की कोणाच्या सोबत राहायचं. मी मागे भारतीय जनता पक्षामध्ये असताना तुम्हाला शब्द दिला होता की कोण काय म्हणेल मला माहिती नाही. मी भारतीय जनता पक्षात असताना अनेक लोक भाजपमध्ये होते, अनेक लोक भाजप सोडून गेले, पण त्यावेळेस मी तुम्हाला शब्द दिला होता, कुडमुलवार साहेब, कुंडलवाडीमध्ये विठ्ठलराव कुडमुलवार सांगल तोच निर्णय मी घेईल, ही भूमिका त्या ठिकाणी घेतलेली होती. दुर्दैवानं माझे काही मित्र भाजपमध्ये आले. आता म्हणलं मित्र भाजपमध्ये आल्यावर आपण एकत्र काम करण्यापेक्षा आपण बाजूला राहिलेलं बरं, म्हणून मी राष्ट्रवादीचा रस्ता धरला. आता आजही सगळ्याच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो की आपण राष्ट्रवादीमध्ये यावं आणि राष्ट्रवादीचं नेतृत्व करावं, अशा पद्धतीची माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हाला विनंती राहणार.
सोबतच खासदार असताना आपण काय काय काम केलं याची सुद्धा माहिती नागरिकांना दिली. यावेळी माजी खासदार तथा विद्यमान आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माजी आमदार अविनाश घाटे, मोहन अण्णा हंबर्डे, युवक प्रदेश उपाध्यक्ष संभाजी मुकणर, कन्हैया कदम, जिल्हा उपाध्यक्ष संतोष पाटील थडके, माजी नगराध्यक्ष विठ्ठलराव कुडमुलवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे बिलोली तालुकाध्यक्ष रणजित पाटील हिवराळे, व्यंकटराव पाटील नरवडे, इंद्रजित तुडमे, महिला तालुकाध्यक्ष प्रतिभा नाईकवाडे, श्रीनिवास पाटील, प्रकाश पाटील अर्जुने, हनमलू इर्लावाड, भीमदादा पोतणकर, डॉक्टर प्रशांत सब्बणवार, लक्ष्मण गंगोणे, हर्ष कांबळे कुंडलवाडीकर, संगीताताई मरगेवार, समेटवारताई, शहर अध्यक्ष गंगाधर मरकंठे, मिलिंद मांजरमकर, युवकचे तालुकाध्यक्ष निळकंठ पाटील दुडले, शहर अध्यक्ष समीर पटेल, निखिल पाटील मुंगडे, गणेश पाटील शिंदे केसराळीकर, हनुमंत गायकवाड केसराळीकर, गजानन इर्लेवाड यांच्यासह कुंडलवाडी व बिलोली येथील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठी उपस्थिती होती.
कुंडलवाडीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर विठ्ठलरावजी कुडमुलवार तसेच आमचे सहकारी श्रीनिवास पाटील नरवाडे यांनी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी एक सहकारी मित्र म्हणून कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी झाला. आपण सर्वांनी बघितला की कुंडलवाडी शहरातले जेवढे विद्यार्थी गुणवंताच्या यादीमध्ये आले त्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि दिव्यांग अपंगाचा देखील सन्मान या ठिकाणी करण्याची भूमिका घेतली. त्याबद्दल डॉक्टर कुडमुलवार साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा मनापासून मी आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला जोडूनच श्रीनिवास पाटील नरवाडेने आपला सहभाग या ठिकाणी नोंदवला, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. एका सहकार्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये कुंडलवाडी शहरात माझा वाढदिवस केला, त्याबद्दल सर्व सहकार्यांचे मनापासून मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो.